एक वनस्पती आहे ज्याचं नाव आहे Chavara, ErinocarpusNimmonii. ही पूर्ण भारतामध्ये फक्त चारच राज्यात सापडते: गुजरात, महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक. रत्नागिरी ते गुहागर असा प्रवास करताना मला घाटाच्या किनाऱ्यावर हे झाड दिसलं. या झाडाची उंची साधारणपणे 3 ते 10 मीटरपर्यंत असते. सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये या झाडाला सुंदर पिवळी फुलं येतात. या फुलांना 5 पाकळ्या असतात. या झाडाची पाने आहेत ती हार्ट शेप असतात आणि थोडीफार खरखरीत असतात. झाडाचं जे फळ आहे ते विशिष्ट प्रकारचं आहे, याला काटे असतात आणि असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी जेव्हा केव्हा दुष्काळ आले होते त्या काळात ह्या झाडाची फळे अन्न म्हणून लोकांनी वापरली होती. म्हणजे संकटात मदत करणारं असं हे झाड आहे. या झाडाला IUCN या संघटनेने थ्रेटन्ड या कॅटेगरीमध्ये ठेवलं आहे, म्हणजे ही वनस्पती संकटग्रस्त आहे. सरसकट जंगलतोड केली जाते जळाऊ लाकडासाठी आणि त्यामध्ये ह्या अशा महत्त्वाच्या स्पेसीज आहेत त्या नकळतपणे तोडल्या जातात. ही वनस्पती जर आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या परसबागेमध्ये जर असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा आणि या वनस्पतीचं जतन करा, कारण अशा वनस्पती ह्या दिवसेंदिवस कमी होत चालल्यात. तर अशाच दुर्मिळ वनस्पती, प्राणी, निसर्ग याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी निसर्ग यात्रेला फॉलो नक्की करा.